बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात.
अध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे, आपल्या Degloor शहराला चांगलं माहीत आहे, मसनाजी निलमवार यांच्या कार्याबद्दल बी आपल्याला सर्वांना आणि Degloor शहराला माहीत आहे. त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आम्ही अध्यक्षपदासाठी या ठिकाणी उभं केलेले आहे आणि निश्चितच मसनाजी निलमवार यांच्या कार्याचा आज या निवडणुकीमध्ये त्यांना फायदा होणार आहे. निलमवार यांच्या धर्मपत्नी मनोरमा मसनाजी निलमवार या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. ते पूर्ण आमच्या आघाडीचा उमेदवार राहतील. त्यामध्ये आधीच सांगितलं तुम्हाला की आता आम्ही कुठल्या पक्षाचा उमेदवार बघणार नाही, हे आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार राहील आणि सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आघाडी म्हणून काम करू. पूर्ण 12 नगरपालिका या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात लागलेल्या आहेत. त्या 12 नगरपालिकेविषयी आधी चर्चा झालेली आहे. त्यानंतर असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषद असो की महानगरपालिका नांदेड असो, त्या ठिकाणी सुद्धा आपण युती करूनच या ठिकाणी लढायचे. मी दोन पावलं मागे घेऊन भाजपचा आणि आमच्या विरोधी पक्षाचा फायदा होता कामा नये या दृष्टिकोनातून या नगरपालिकेमध्ये आम्ही उतरलो.
आज अंतिम टप्प्यामध्ये तुम्ही या ठिकाणी युती करत आहोत. उद्या असं शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तर काय ठरणार आहे तुमचं?
अंतिम टप्पा नाही, आमच्या पूर्ण जिल्ह्याची युती बाबतीत आमच्या नांदेडला बैठका 4 झालेल्या आहेत. मी तुम्हाला जे आधी सांगितलं आहे, आमचे सर्व युतीचे नेते, जिल्ह्याचे नेते त्या ठिकाणी आम्ही 4 बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकीप्रमाणे आम्ही या स्थानिक आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही निरोप देत राहिलेलो आहोत. आमचं समन्वय अगोदरही होत आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही चांगला समन्वय ठेवून आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उतरतो.